वाव, थोडा सुंदर वाटतो ना बुद्धा स्टॅच्यू. आणि लक्कीली ब्लू स्काय मिळालंय बघा. बँकॉक आहे टू सिक्स टू नाईन आणि मुंबई आहे टू थाउजंड नाईन हंड्रेड, म्हणजे आपल्या घरापेक्षा बँकॉक जवळ आहे इथून. हे बघा चिकन मोमोज आणि त्याच्यासोबत आहे ना हे
पर चीन भारत पर हमला करने की गुपचुप तैयारी।
तवांगचं लोकल फूड. हे याकच्या दुधापासून बनवलेलं असतं. थोडासा चिकट असतो, ब्राऊन कलरचा इकडचा local rice, Monpa rice. Welcome back to another vlog of UNDGE मित्रांनो, ARUNACHAL च्या ट्रिपमध्ये आपण तवांग एक्सप्लोअर करतोय.
TRAVELERS.
लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की आपण तवांगची सुप्रसिद्ध भारतातील सगळ्यात मोठी मॉनेस्ट्री आणि वॉर मेमोरियल एक्सप्लोअर केलं. आणि या व्लॉगमध्ये आपण चाललोय तवांगचा बुद्धा स्टॅच्यू, लोकल मार्केट आणि फायनली वॉर मेमोरियल येथील लाईट अँड साऊंड शो बघायला. आणि बेस्ट थिंग काय माहिती आहे, बाहेर मस्त ऊन पडलंय, दाखवतो तुम्हाला. दोन दिवसात आहे ना आज क्लिअर वेदर आहे. आमच्या हॉटेलच्या रूमच्या बाहेर जी बाल्कनी आहे ना, तिथून दिसणारा व्ह्यू बघा, लांब डोंगर दिसत आहेत. वाव, क्या बात आहे. थोडंसं फ्रेश होऊन आम्ही निघालो पुन्हा एकदा तवांग एक्सप्लोअर करायला. पहिलं जाऊया आपण त्या बुद्धा स्टॅच्यूच्या इकडे. या सीझनमध्ये तवांगमध्ये ऊन म्हणजे दुर्मिळ गोष्ट आहे.
हो.
चला, त्यामुळे आम्ही जास्त रेस्ट न करता निघूया. वाव, थोडा सुंदर वाटतो ना बुद्धा स्टॅच्यू. आणि लक्कीली ब्लू स्काय मिळालंय बघा. Look beauty. Wow, आज तवांगची ब्युटी दिसते बघा, डोंगर मस्त, तरी पण ढग आहेतच. Beauty of Tawang. Wow, So we are in Tawang. Distance दिलेत बघा, न्यूयॉर्क, पॅरिस, दिल्ली आणि बँकॉक आहे two six two nine kilometre. हे बघा, आपलं घर आहे two nine two one kilometre. Interesting गोष्ट अशी आहे की बँकॉक आहे टू सिक्स टू नाईन आणि मुंबई आहे टू थाउजंड नाईन हंड्रेड. म्हणजे आपल्या घरापेक्षा बँकॉक जवळ आहे इथून. आपली रिटर्न जर्नी उद्या चालू होणार आहे, तोपर्यंत तवांग एक्सप्लोअर करून घेऊया. शॉपिंग पॅराडाईज आहे तवांग. तवांग मार्केट फिरल्यानंतर आता संध्याकाळचे सहा वाजलेत. आपल्याला लाईट अँड साऊंड शोला पण जायचं आहे परत वॉर म्युझियमला, त्यामुळे निघूया. एम पी थिएटरला पोहोचलो आहे, लाईट अँड साऊंड शोसाठी आलो आहे. माहोल बघा, तेरा डिग्री टेम्परेचर आहे आणि त्यात हे सगळेजण आम्ही बघायला आलो आहे. चला.
तवांग की स्थानीय जनजाति की मोनपा संस्कृति के पारंपरिक नृत्य संगीत से ताल से ताल मिलाकर हम भी खूब नाच गाते हैं। और अठारह सौ चवालीस में ब्रिटिश यहाँ के हुक्मरान बन बैठे। ब्रिटिश इलाकों के बाजारीकरण में माहिर थे। मैकमोहन लाइन के नाम से जानते हैं। शिमला अधिवेशन के त्रिगुटीय सम्मेलन में तिब्बती गणतंत्र का आजाद परचम फहराने वाला चीन और भी भड़क उठा। तिब्बत के धर्मगुरु दलाई लामा अपने प्यारे वतन पर चीन के आधिपत्य को चुनौती देने की वजह से चीन की आंखों की किरकिरी बन गए और चीन के कहर से बचने के लिए उन्होंने भारत में पनाह मांगी। जवाहरलाल नेहरू ने पंचशील समझौते की शक्ल में चीन के साथ दर के रिश्ते की तुरपाई करना चाहिए। उसी नियत से उन्होंने हिंदी चीनी भाई भाई का नारा भी बुलंद किया।
चीनी प्रधानमंत्री चाउ एन लाई ने नेहरू की इस पहल को एक सकारात्मक जवाब दिया, पर वो चीन का ऊपरी स्वांग भर था। अंदरूनी तौर पर चीन भारत पर हमला करने की गुपचुप तैयारी करता रहा और अंततः उसने भारत की पीठ पर खंजर उतार ही दिया। की रचनाओं में गर्व से हिंदुस्तानी पराक्रम का एहसास चीनियों को भारतीय सेना ने तब कराया। उन्नीस सौ बासठ के इस तांडवकारी युद्ध में भारतीय सैनिकों की केवल चार इन्फेंट्री बटालियन थी और सामने थी चीनी फौजियों की चौबीस हजार की भारी तादाद। मामला एक तरफा था, पर फिर भी भारतीय जवान पूरे जोश और बलबले के साथ वहां डटे रहे। पराक्रम के प्रदर्शन के मामले में भारतीय सेनाओं ने चीन को अपना जौहर खूब दिखाया।
One of the best light and sound show ever. शोवरून आल्यानंतर जेवायला आम्ही आलो आहे मोन व्हॅली रेस्टॉरंटमध्ये, अतिशय प्रसिद्ध आहे इकडचं. चला आज जाऊन बघूया काय खायला मिळतं. आतला माहोल आहे ना असा आहे, मस्त आहे. खूप सारं सिटिंग आहे बरं का, इथे आहे, तिथे आतमध्ये पण आहे. आलंय आपलं गरमागरम सूप आणि सोबत चटण्या बघा किती दिल्यात. चिकन मोमोज ना, thank you. हे बघा चिकन मोमोज आणि त्याच्यासोबत आहे ना, हे काय मला माहीत नाही, काहीतरी सूप आलंय. Okay good. Veg stock आहे ना तसं आहे, मस्त आहे पण छान. मोमोज पण मस्त आहे, सूप पण छान होतं. ओव्हरऑल बेस्ट ऑप्शन आहे. मोन व्हॅलीमध्ये स्टार्टर खाऊन आल्यानंतर मेन कोर्स मात्र आम्ही आमच्या हॉटेलवर मागवला आहे. आमच्या खास आग्रहास्तव त्यांनी आज आम्हाला सर्व केलं आहे तवांगचं लोकल फूड. काय आहे दाखवतो तुम्हाला. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तर आलं आहे, याला चुरा सब्जी म्हणतात. हे व्हाईट दिसतंय ना तुम्हाला, हे व्हाईट जे आहे हे याक किंवा गाईच्या दुधापासून बनवलेलं असतं. आता हे त्यांनी गाईच्या दुधाचं प्रोव्हाइड केलं आहे आणि त्याच्यामध्ये आहे चिकन आणि त्याच्यासोबत आहे मोम्पा राईस. थोडासा चिकट असतो, ब्राऊन कलरचा इकडचा लोकल राईस, मोम्पा राईस. आणि ब्रोकोली सब्जी, आणि चपात्या. जेवण करून घेऊ. मित्रांनो, तवांगचा हा व्लॉग कसा वाटला ते जरूर कळवा. आवडल्यास
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आता नेक्स्ट व्लॉगमध्ये आपली रिटर्न जर्नी चालू होते तवांग टू बोमदिला. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.
मस्त फिरा.
मनसोक्त जगा.